नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे मागील काही सरळ सेवा परीक्षांमध्ये T C एसने विचारलेल्या मराठी प्रश्नांचा संच. चला तर मग सुरू करूया. आपला पहिला प्रश्न आहे, सर्वनाम खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? आपले पर्याय आहेत अ शब्द, ब पद, क प्रतिनामे आणि ड अविकारी शब्द. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे क प्रतिनामे. आपला पुढचा प्रश्न पाहूया. पुढील वाक्य साधित क्रियापदाने पूर्ण करा. वाक्य आहे, तो बांधकाम व्यवसायात डॅश डॅश. आपले पर्याय आहेत अ स्थिरावला, ब करवतो, क करायला पाहिजे आणि ड करत आहे. तर आपले या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अ स्थिरावला. आपला पुढचा प्रश्न पाहूया. पुढील वाक्यात दर्शक सर्वनाम वापरून वाक्य पुन्हा लिहा. वाक्य आहे, सचिन चांगला खेळाडू आहे. आपले पर्याय आहेत अ सचिन आपण खेळाडू आहे, ब सचिन चांगला काय होता, क सचिन हा चांगला खेळाडू आहे आणि ड सचिन स्वतः खेळाडू आहे. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे क सचिन हा चांगला खेळाडू आहे. आपला पुढचा प्रश्न पाहूया. खालील वाक्यातील संबंधी सर्वनाम ओळखा. आपले पर्याय आहेत अ जो अभ्यास करतो तो चांगले गुण मिळवतो, ब ह्या प्रामाणिक मुली आहेत, क आदित्य आपणहून बोलला, ड तिने काय खाल्ले. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे जो अभ्यास करतो तो चांगले गुण मिळवतो. आपला पुढचा प्रश्न आहे, झाडाखाली बसल्यावर शांत आणि प्रसन्न वाटते. या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणता? आपले पर्याय आहेत अ झाडाखाली, ब बसल्यावर, क आणि आणि ड वाटते. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अ झाडाखाली. आपला पुढचा प्रश्न पाहूया. पुढील वाक्यात सर्वनामाचा प्रकार कोणता? वाक्य आहे, मी हे स्वेटर कोणाला देऊ? या प्रश्नाचे आपले पर्याय आहेत अ आत्मवाचक सर्वनाम, ब पुरुषवाचक सर्वनाम, क दर्शक सर्वनाम आणि ड प्रश्नार्थक सर्वनाम. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे क दर्शक सर्वनाम. आपला पुढचा प्रश्न आहे, मी, आम्ही, आपण, स्वतः ही सर्वनामे कोणत्या प्रकारात येतात? आपले पर्याय आहेत अ तृतीय पुरुषवाचक सर्वनाम, ब दर्शक सर्वनाम, क द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि ड प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ड प्रथम पुरुषवाचक सर्वनाम.
आपला पुढचा प्रश्न पाहूया. पुढील वाक्यातील विशेषणाचा प्रकार कोणता? आपलं वाक्य आहे, सैनिकांच्या पथकात शूर सरदार आहेत. आपले पर्याय आहेत अ संख्या विशेषण, ब सार्वनामिक विशेषण, क अव्यय साधित विशेषण आणि ड गुणविशेषण. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ड गुणविशेषण. शूर हे गुणविशेषण आहे. आपला पुढचा प्रश्न पाहूया. पुढे दिलेल्या पर्यायांपैकी विशेषनाम कोणते? आपले पर्याय आहेत अ नवलाई, ब मनुष्यत्व, क डोळस आणि ड सरस्वती. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ड सरस्वती. आपला पुढचा आणि शेवटचा प्रश्न पाहूया. पेटीमध्ये बरीच पुस्तके आहेत या वाक्यातील अधोरेखित वा शब्दाची विभक्ती ओळखा. आपले पर्याय आहेत अ द्वितीया, ब सप्तमी, क पंचमी आणि ड प्रथमा. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब सप्तमी. चला तर मग मित्रांनो, इथंच थांबूया आपण. धन्यवाद.